आज आता कार्यक्रम झाला, मगाशी ताईंचा मला फोन आलता. ताईंचा फोन आला ना, आम्ही आमची मीटिंग संपलं तर त्यांना आम्ही म्हटलं तर पोहोचतो आम्ही इथं. मी येताना जी माहिती घेतली आणि काली ज्यावेळेस निवेदन आलं होतं पंधरा ऑगस्टच्या अनुषंगाने, त्यावेळेस बीडीओ साहेबांचं आमचं बोलणं झालं होतं की त्यावेळेस विस्तार अधिकारी वगैरे यांना आम्ही सांगून तलाठ्यांना ती माहिती घ्यायला लावली होती. ताई, मुख्यतः इथे एक तर दिसतंय की इथे ज्या परिसरातल्या म्हणजे मुळात आळेमधल्या असतील आणि आळे गावच्या आजूबाजूच्या हायवेच्या आस्थापना ज्या आहेत की विशेषतः कमर्शियल आस्थापना की हॉटेल्स असतील किंवा हे, कारण घरगुती लोक तर काही तिथे कचरा टाकायला जाऊ शकत नाही आणि याच्यामध्ये व्यावसायिक लोकांचा त्याच्यामध्ये जास्त कचरा, म्हणजे आता फोटो पण जे मी पाहिले त्या फोटोवरनं पण जे पाहतोय की इथं जे माझा पहिल्यांदा मला जे दिसलं की त्याच्या याच्यावरनं की ती जागा जी आहे ती काही फॉरेस्टची आहे, परंतु त्याचा मॅक्झिमम परिसर जो आहे तो शाही मस्जिद ट्रस्ट ती जो सातबारा पाहिला मी त्याच्यावरती आपल्या आयाचा ट्रस्ट दिसतोय, अं, याचा अं, मुस्लिम मस्जिद ट्रस्ट दिसतोय आणि फॉरेस्टचा काही भाग आहे. तर त्यामध्ये सुरुवातीला म्हणजे मी आज सांगताना आता आम्ही याच्यामध्ये चर्चा करून हे करतो की या दोन्ही अं, म्हणजे फॉरेस्टला आणि शाही मस्जिदला पण आम्ही पहिल्यांदा प्रथमतः आमच्याकडे बोलून घेतो सुरुवातीला, कारण याच्यामध्ये एकदम प्राथमिक ह्या जागेवर कंपाऊंड तर टाकलंय, परंतु याच्यातनं असं एक दिसून येतं जरी या जागेवर कंपाऊंड जरी टाकलं तरी ते कंपाऊंडवरनं कचरा टाकतील किंवा हे करतील, म्हणजे ते आपल्याला जर रोखायचं असेल तर पहिल्यांदा की बीडीओ सरांशी आम्ही हे करून ग- ह्या ही ग्रामपंचायत असेल, शेजारची ग्रामपंचायत असेल, याचा पहिल्यांदा कमर्शियल असतं पण यांना आम्ही नोटीस देऊन त्या सगळ्यांना बोलून घेतो. त्यांना बोलून घेऊन त्यांना एक दंडात्मक म्हणजे ह्या कचरा म्हणजे प्रतिबंधात्मक या कचरा टाकू नये. तुम्हाला जर कचऱ्याची काही समस्या असेल, यांना कचरा टाकायला जागा नसेल तर बाबा आपण ग्रामपंचायतीबरोबर चर्चा करू बाबा त्यांची जी कचरा गोवा म्हणजे ह्यांनी जर एका ठिकाणी जर करून टाकलं तर शहरामध्ये की गाड्या ज्या कचऱ्यांच्या अं, जातात किंवा ग्रामपंचायतीच्या गाड्या जर पाहून आम्ही या अं, आस्थापना ज्या असतील यांना म्हणजे त्यांची व त्यांना कचरा टाकायचा असेल तर तुम्ही ग्रामपंचायतीकडं हे करा. दररोज तुम्ही दोन त्याचं वर्गीकरण करून तुम्ही साठवणूक करू शकता आणि साठवणूक करून ते ग्रामपंचायतीला त्याच्यामध्ये जर त्यांची काय अडचण असेल तर आम्ही ग्रामपंचायतीबरोबर पण बोलतो. परंतु त्या ह्या सगळ्या आस्थापनांना पहिल्यांदा नोटीस देऊन त्यांची आम्ही एक मिटिंग घेतो आणि त्यांना स्ट्रिक्टली बाबा हा कचरा टाकताना जर परत काही दिसला किंवा काही हे जर की याच्यावर दंडात्मक कारवाई किंवा याच्यावर फौजदारी दाखल करण्यासंदर्भात ही पोलीस पोलीस यंत्रणेला मी पत्र देतो की बाबा याच्यामध्ये येता जाता जसं अं, आपल्या आयाचे नसतील पण आजूबाजूचे जर जाता येता कोणी जर टाकत असेल त्यामध्ये एखादा दुसरा जर गुन्हा साहेब आपल्याला नोंदवता आला म्हणजे आपल्याला पहिल्यांदा एक आठ दहा दिवस जरी आपण गस्त एक तरी सापडतो आणि एखाद्या याच्यावर हार्श एकदा कारवाई झाली ना, म्हणजे जसं आता तुम्ही म्हटला अं, वकील साहेब की गाडी बाहेरची जरी असली तर चालेल, पण एक गुन्हा आपल्याला ग्रामस्थांनी जरी एखादी गाडी पकडली किंवा गुन्हा दाखल होत नसेल तर आम्हाला इमिजिएटली सांगा, पण आपण गुन्हा दाखल करून घेऊ. आणि दुसरं याच्यामध्ये की जे अं, एक तर ह्याच्यामध्ये मी फोटो पाहिले ताई की त्यामध्ये मेडिकल वेस्ट इथे भरपूर दिसते. मेडिकल वेस्ट तर काही बाहेरची येऊ शकणार नाही. याच परिसरातले डॉक्टर लोकांची जी आहे ना की याच्यात मी टीएचओ ना इमिजिएटली सांगून आहे ना, टीएचओ ना इथं जो आपलं कसं प्रत्येक, आता मी सुद्धा डॉक्टर असल्यामुळे मला त्यातलं माहिती आहे की प्रत्येक हॉस्पिटलचं मेडिकल वेस्टचं जे आहे ना एक रजिस्ट्रेशन असतं. पुण्यातील दोन संस्था आहे की त्या संस्थेत त्यांना कंपल्सरी रजिस्ट्रेशन करावं लागतं आणि त्याच्यामधनं यांना यांची जी मेडिकल वेस्ट आहे ही कंपल्सरी त्यांना दिली जाते, त्याच्या पावत्या निघते. तर टीएचओ ला सांगून या परिसरातले आजूबाजूच्या याच्यातले सर्व हॉस्पिटल्सला डॉक्टर्स लोकांना पत्र देऊन त्यांचे मेडिकल वेस्टसाठी रजिस्ट्रेशन किती जणांचं आहे आणि ज्यांचं नाही तर त्यांनी त्याचा आतापर्यंत वेस्ट कुठे टाकलेला आहे आणि टीएचओ मार्फत जर त्यांनी जर रजिस्ट्रेशन जर नसेल केलं आणि त्यांचं जर र- म्हणजे प्रॅक्टिस जर दहा दहा वर्ष पाच पाच वर्ष जर चालू असेल तर त्यांना यांच्यावर गुन्हा दाखल का करण्यात येऊ नये? म्हणजे आपोआप यांनी हा कचरा एकतर ग्रामपंचायतीच्या कचऱ्यामध्ये समाविष्ट केला किंवा असंच कुठेतरी टाकलेला आहे. तर टीएचओ मार्फत सगळ्या मेडिकल ज्या अं, ज्या आहे अं, आपल्या आस्थापना आहे त्या मेडिकल आस्थापनांना पत्र देऊन त्यांची एक मिटिंग लावून घेतो. आणि अगोदर मी जर सांगितलं तर कमर्शियल मिटिंग, कमर्शियल आस्थापनाची एकदा नोटीस देऊन आम्ही त्यांची मिटिंग करतो. इथे ग्राम आम्ही आळ्यामध्ये ती मिटिंग एकदा लावतो आणि त्याच्यामध्ये फक्त मला ग्राम म्हणजे आपल्या लोकांचं पण याच्यात एक काय आहे की आज आपण एका ठिकाणी थांबू पण याच्यानंतर अं, ते तिथं थांबवलं का दुसरीकडे कुठेतरी टाकणार आहे. पण आपल्याला ही प्रवृत्ती आपल्याला पहिल्यांदा थांबवावं लागलं आणि ही प्रवृत्ती थांबत असताना पोलीस डिपार्टमेंट असेल किंवा आम्ही असेल, आम्हाला तुमचं सहकार्य शंभर टक्के लागणार आहे. कधी कधी काय होतं, आपल्याला माहिती असतो हा दुकानदार टाकतोय, तुम्ही आम्हाला इन्फॉर्म करा, तुमचं नाव म्हणजे नाव येणार नाही, फक्त सोर्स एकदा, कारण शंभर टक्के आपल्याला कळत असतं कोण ना कोण आपल्या जवळच किंवा कोण ना कोण आपल्या याच्यात टाकत असतो. कारण हा कचरा काही एकदम अलीकडच्या तालुक्यात येणार नाही किंवा कुठं, हे जवळपासच्या आस्थापनेचे आणि कमर्शियल आस्थापनेचेच लोक हा कचरा टाकते ते. त्यामुळं आम्ही तर आमच्या पद्धतीने पूर्ण या मिटिंग घेऊन त्यांना नोटीस देऊन आम्ही जी कारवाई आमच्या पद्धतीने चालू करतो, पण त्यात तुमचंही काही सहकार्य पाहिजे, कारण त्यामध्ये एक दोन गुन्हे जरी दाखल झाले ना की याच्यामध्ये आपण म्हणजे निश्चित आपण याच्यावर अं, एक दोन गुन्हे दाखल झाले की याच्यामध्ये म्हणजे लोकांमध्ये जी भीती तयार होती किंवा जागरूकता आली म्हटल्यानंतर जे आहे ना की तो टाकण्याचा प्रमाण कमी होतो. सुरुवातीला विशेषतः पहिल्यांदा मी या दोन्ही फॉरेस्ट आणि अं, शाही मस्जिद या दोन्हीना नोटीस देऊन त्यांना त्यांची कंपाऊंड करून घेण्यासाठी सांगतो, परंतु आपल्याला कायमचा जो पर्याय करायचा आहे की त्याच्या अनुषंगाने मी आता ज्या गोष्टी सांगितल्या की त्या आम्ही पूर्ण करतो.
सर, किती दिवस लागतील?
या मीटिंग आम्ही पुढच्या आठ दिवसात त्या पहिल्यांदा सगळ्यांना नोटीस देऊन त्यांची मीटिंग बोलवतो आम्ही.